नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सोयाबीनची पेरणी कशी करावी. तर मित्रांनो, सोयाबीन पेरणी करण्यासाठी जर घरचे बियाणे वापरत असाल तर त्याची उगवण क्षमता तपासणे व बीज प्रक्रिया करणे खूप आवश्यक आहे. उगवण क्षमता तपासणीसाठी घरचे बियाणे वापरायचे झाल्यास मुठभर सोयाबीन घेऊन शंभर बिया पाण्यामध्ये पाच ते दहा मिनिटांसाठी भिजवाव्यात. त्यानंतर दहा मिनिटांनी टरफलांवर सुरकुत्या पडलेले बियाणे वेगळे करून मोजावे. शंभर बियांपैकी साधारणतः सत्तर बियांना सुरकुत्या पडल्या असल्यास ते बी पेरणीयोग्य आहे असे समजावे. आता आपण बघूया बीज प्रक्रिया कशी करावी. बीज प्रक्रिया करताना पेरणीपूर्वी बियाण्यास प्रथम ट्रायकोडर्मा व्हिरिडी पंचवीस ग्रॅम प्रति किलो व त्यानंतर रायझोबियम अडीचशे ग्रॅम प्रति दहा किलो बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी व ते बियाणे पेरणीसाठी वापरावे. पेरणी करताना मध्यम ते भारी व पाण्याचा योग्य निचरा होणारी जमीनच निवडावी. पेरणी करताना खूप लवकर किंवा खूप उशिरा असे न करता तुमच्या भागामध्ये तीन मोठे पाऊस झाल्यानंतर म्हणजे एक ते दीड तासांचे पाऊस झाल्यानंतर आणि तापमानात घट झाल्यानंतर तसेच जमिनीची ओल साधारणतः दहा ते पंधरा इंच खोलीपर्यंत पोहोचल्यावरच करावी.